शेतकरी बांधवांना आणि विक्रेते बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामधील भेंडा या गावामध्ये आपले अधिकृत विक्रेते श्री संत नागेबाबा कृषी सेवा केंद्र यांच्या भेटीसाठी. तर जाणून घेऊयात त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया. सर, आपली ओळख?
नमस्कार, मी संभाजी शिवाजी तागड, संचालक नागेबाबा कृषी सेवा केंद्र भेंडा.
सर, आपण कधीपासून केबी परिवारासोबत जोडले गेलेला आहात?
जवळपास आता 1 वर्ष झाले आहे.
एक वर्ष झालेले आहे.
हो.
आणि ह्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला काय काय अनुभव आले, शेतकऱ्यांच्या कशा प्रतिक्रिया आहेत आपल्या केबी बायो ऑर्गॅनिक संदर्भात?
बायो ऑर्गेनिक अशी कंपनी आहे, बायर नंतर ऑर्गेनिक मध्ये एक नंबर टॉपला कंपनी असेल तर bio KB bio organic.
Kay bee bio. Okay.
कारण असं आहे, पब्लिक स्वतःहून बाटली घेऊन येते शेजारी, हो ही बाटली आहे का? आता एक जण आला होता, तो म्हणला हो ही बाटली हे काय असं लाल लाल, म्हणलं रक्त आहे ते, त्याशिवाय कांदा पोसत नाही, कलरच तसा येतो त्याला. हो ते खुशच झाला, शेजारी 2-3 गिरे घेऊन आला.
कोणतं औषध होतं?
PH tuner.
PH tuner.
हो.
सर, असा कोणता अनुभव तुम्ही सांगू इच्छिता का जो तुमच्या कायमस्वरूपी स्मरणात राहील?
कारण PH tuner बद्दल सांगू शकतो याबद्दल, कारण ज्या शेतकऱ्याला दिलंय त्या मेंबर जे कडक जमीन होती त्याला सोडायला दिलं, तो मेंबर म्हणला कांद्याचे 15 दिवसात साईजचं प्रमाण वाढलं, कारण जमीन आहे का सुपीक झाली, सुपीक झाल्यामुळे काय झालं, कांद्याची रूट सिस्टीम फास्ट झाल्यामुळे साईज झाली. तुम्ही बघू शकता हे पाहिजे PH tuner सोडलेलं आहे मेंबरने, कांदे आणून ठेवलेले.
बरोबर. हे PH ट्युनरचे कांदे आहेत.
हो.
आणि तुम्ही इतर जे शेतकरी बांधव असतील, जसं तुम्ही सांगता की शेतकरी बांधव तुमच्याकडून परत परत मागणी करतात त्या औषध, बरोबर, तसं बाकी जे शेतकरी त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
हो. कारण आता सध्याची कंडिशन बघता रासायनिकमुळे कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे, आता ऑर्गेनिकचे दिवस येणारच आहे.
बरोबर.
कारण बघू शकता सध्या 50-50% वापरलं तरच चांगलं राहू शकतं जीवन पुढे चालू.
बरोबर.
ऑर्गेनिक वापरा तुम्ही, उद्या फायदाच होणार आहे, वरून जमीन सुपीकच राहणार आहे, काही साईड इफेक्ट होणार नाही, काहीच नाही.
बरोबर.
ओके म्हणजे टॉप क्वालिटी.
तर विक्रेते बंधूंसाठी काय सल्ला राहील आपला?
विक्रेत्यासाठी असा सल्ला राहील का नाही, बायो ऑर्गेनिकचे प्रॉडक्ट वापरा तुम्ही, कारण क्वालिटी पण चांगली असल्यामुळे कस्टमर स्वतःहून मागणी करतोय. कारण आपण शेतकऱ्याला जपलं तरच शेतकरी विकसित होऊ शकतो, विकसित झाला तरच क्वालिटी येऊ शकते आणि शेतकरी खुश राहू शकतो.
बरोबर.
पुढच्या वेळेस तुम्हाला स्वतःहून म्हणले पाहिजे ऑर्गेनिकच वापरू आता, रासायनिक नको, आता बऱ्यापैकी नुकसान होऊ राहिले आपले.
बरोबर. सर, तुमचं केबी बायोऑर्गॅनिकचे जे काही प्रोडक्ट आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे? प्रोडक्ट कसे आहेत, तुमचा काय अनुभव काय?
केबी बायो ऑर्गेनिकचे ज्यांना प्रोडक्ट दिलेले स्वतः मी जाऊन व्हिजिट मारली, व्हिजिट मारल्यावर एवढा अनुभव आला का नाही, ज्याला केबी बायोचे रूट फीट, PH tuner हे वापरलेले आहेत त्यांची क्वालिटी चकाकी याच्यात नाद खुळा विशेष नाही घ्यायची. आणि जे शेजारी एक बंधू आहे त्याचा, त्यांनी वापरलं नाही, वेल आहे तेवढंच बारकले प्रॉडक्ट एवढे एवढे, कलिंगड तर एवढे एवढेच होते.
अरे बापरे.
आणि ज्यांनी आपण प्रोडक्ट दिले त्यांनी मिरची सुद्धा लावली, त्या मिरचीला सुद्धा एवढी तेजी ना, एकाच नंबर, विषय नाही घ्यायचा. कारण व्हायरोरेजन नोवाझाईमचा स्प्रे काढला होता, ते म्हणे एक नंबर नव्हती फुटले झाली त्याला म्हणे. सध्याची क्वालिटी पाहिली, फुलं तर विचारूच नका म्हणे.
अरे वा.
फळाची क्वालिटी सुद्धा टॉप मध्ये. जेव्हापासून केबी बायो ऑर्गॅनिकची मी निगडीत झालो, म्हणजे मी कनेक्ट झालो, तेव्हापासून मला एवढी क्वालिटी मिळाल्यामुळं काय झालंय आणि कस्टमरचं प्रमाण सुद्धा वाढलंय. आणि कस्टमर ऑनलाईन मुळे पब्लिक फोन करत स्वतःहून, हो तुमच्याकडे प्रोडक्ट भेटतंय, हे आम्ही ऑनलाईन घेतो. माझा पर्सेंटेज जवळपास 30 ते 40% होता पहिला, आता जवळपास 70 ते 80% फिक्स गिराईक झाले आहे. कारण असं आहे, पब्लिक स्वतःहून म्हणते अहो केबी म्हणजे नाव म्हणजे केबी बाहेर नंतर केबीच नाव ऑर्गॅनिक मध्ये एक टॉप कधी, तिथं काय विषयच नाही. पब्लिक स्वतःहून म्हणतंय केबी द्या, केबी द्या. बाकीच्या दुकानदारचे फोन येते, ते म्हणते हो केबीच काम आहे तुमच्याकडे, हो केबीचे प्रॉडक्ट आहे का, देतात काय? आत्ता जस्ट फोन आला होता, 5 लिटर पाहिजे म्हणे. म्हणलं ओके भेटून जाईल.
धन्यवाद सर, तुम्ही जो बहुमूल्य अभिप्राय आपल्या केबी कंपनीबद्दल दिला त्याबद्दल धन्यवाद.